ए पुरी पुरी, पाणी दे ग जरा.
हा बोला ना तात्या.
पाण्याचा तांब्या भरून देते का ग?
हा देते हा. उठतं का? हो.
ऐक,
ठीक आहे.
बरं झालं तू आली बघ. अगं लय वेळची ताण लागली होती, पाणी सुद्धा द्यायला कोण नाही. तू कुठं देवळात चालली होती काय?
हा दर्शनाला चालले होते.
जा.
हा हा.
हॅलो,
हॅलो,
काय चाललंय नितीन?
काय होता ते फोन करताय? पैसे पाठवले तुम्हाला मी.
अरे पैशासाठी नाही फोन केला बाळा मी.
मग कसं फोन करा, मीटिंग चालू आहे माझी.
अरे जवान तवा मीटिंग चालू असती.
आता तसलंच काम आहे सगळे, ऑनलाईन मिटिंग असते. परत संध्याकाळी अं, बाहेर जावं लागतं, तिथं क्ला क्लायंटला भेटावं लागतं, क्लायंट माझ्याकडे घरी येतात आणि तुम्ही फोन करून मला जर सारखं डिस्टर्ब करत असणार तर प- पैसे पाठवले तुम्ही, बघायचं ना तेवढंच.
अरे पण बापाने कोणासंग बोलायचं मग? हा
काय मोबाईल मध्ये बघत बसायचं काहीतरी.
अरे बाबा मोबाईल नाही, पोराला बघावं वाटतंय आता. नातवंडांना एकदा घेऊन ये इकडं.
ती खेळत आहे आणि तुम्ही कशाला त्या हा
अरे पण नाही तर मला तरी तिकडं घेऊन जायची सोय कर काहीतरी.
इथं तुम्हाला काय कळणार आहे का? इथं इथलं शहर काय, इथं रा वागायचं कसं, तिथं तुम्हाला लक्ष द्यायला शहरात सम- समजणार आहे का? हम्म?
अरे
इंग्लिश येते का तुम्हाला? इंग्लिश मध्ये बोलतात सगळीकडे.
अरे बाबा शहरात नाही हिंडत मी, मी घरात बसून राहीन, पण मला पोरा बाळांना बघू दे.
हे तात्या तुमचं नाही, मला अजिबातच पटतच नाही माहिती का? तुम्ही ना तुम्ही तिथंच राहा आपलं गपचीप का खा प्या मस्त राहा. तुम्हाला पैसे पाठवत जाय मी लागले, हा अजून लागलं तर अजून सांगा.
अरे बाबा पैशाचं काय करतो, इकडं नातवंड बघू वाटतंय, तुला बघू वाटतंय रे.
तात्या मला तुम्ही थांबा, मी नंतर करीन फोन, आता तुम्ही फोन करू नका मला लवकर.
अरे ऐकून तर घे. अरे.
तात्या, तात्या उठा. अहो थोडंसं डाळ भात आणलं होता खायला. उठा ना, खा ना थोडं.
नको अगं पोरी,
बरं.
भूकच नाही. राहू दे तिकडं बाजूला,
बरं बरं
मी खाईन नंतर.
बरं बरं. ते मग नितीन दादाचा फोन बिन काय आला का नाही? कधी येणार आहे ती?
आला होता ना फोन त्याचा, कायम करीत असतोय बघ फोन मला.
हा का? बरं.
मला तर म्हणला नातवंड घेऊन येतो सगळी इथं,
हा का?
पण मीच म्हणलं नको आपलं, तुझं तिकडं चांगलं चाललंय चालू दे. आणि मला तर मागं बी लागला होता का तुम्हालाच तिकडं घेऊन जाणार आहे म्हणून, पण मीच म्हणलं नको म्हणून. काय करायचं आहे आपल्याला तिकडे, कळना ना वय.
बरं आहे मग काय नाही तर जायचं आहे थोडा दिवस तिकडं. आता इकडे एकटेच राहता तुम्ही, तसं काळजी करायला आहे आम्ही, पण मग तरी एकटं वाटत असेल ना तुम्हाला पण.
नाही राहू दे पुरी, एवढा फोन लावते का ग त्याला?
हा
मला म्हणला होता दुपारी फोन कर.
हा का? तू ते तर कट करताय हो, काहीतरी कामात असेल बहुतेक. घ्या. बरं मी येते आता, आम्हाला पण जेवण करायचं आहे, मला पहिले तुम्हाला देऊन यावं. बरं मी येते मग, काय लागलं तर मला सांगा बरं, आवाज द्या मग. आणि एवढं खाऊन घ्या बरं नंतर तात्या, खाऊन घ्या म्हणलं नंतर.
हा हा.
येते. तात्या उठा, आता परत सकाळ झाली. आणि हे काय कालचा डाळ भात आणि तिथंच ठेवलं तुम्ही? अहो खायचं होतं ना, उठा बरं. काय झालं, बरं वाटत नाही तुम्हाला? ताप आलाय का? तात्या, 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 तात्या उठा ना. अहो तात्या, अहो तात्या उठा ना. तात्या काय झालं तुम्हाला?
काय गं? काय झालं एवढं का आवाज येते?
अगं बघ ना तात्याला काय झालं.
बघू. तात्या, ओ तात्या उठा ना.
तात्या उठा ना.
तात्या,
अहो बघा ना, तात्या उठा ना.
तात्या,
आता कसं करायचं? काय बोलले काय तुझ्याशी?
अहो मी काल त्यांना डाळ भात घेऊन आले होते, म्हटलं थोडंसं खाईल, पण ते म्हणे नको म्हणे, मला जरा बरं नाही वाटत म्हणे, मी नंतरच खातो. आणि ते बोलले होते की त्यांचा मुलगा येणार आहे वाटतं थोड्या दिवसांनी, मुलगा सून नातवंड.
काय शेवटचे शब्द त्यांचे?
आणि त्यांच्या मुलाला फोन पण लावायला लावला होता मला, मी लावला तर त्यांनी उचललाच नाही
बरं, आता मुलाला यायला वेळ आहे, मग त्यांना फोन करा. ते आता एवढं यायचं काय त्यांनी निर्णय घेता येणार नाही.
फोन. हां.
तू कर ना पुढच्या विधीची तयारी.
बरं, मी माणसं बघतो अजून, तोवर तुम्ही त्यांच्या मुलाला कॉल लावा.
हम्म, हम्म. चालतं चालतं. हॅलो.
हा बोला.
हां, काय करतोय?
हा कोण आहे?
सोमा बोलतोय.
हा बोला ना.
अरे तात्या गेले ना.
काय?
तात्या गेले.
मला तर काय येता यायचं नाही. एक काम करा, मी तुम्हाला फोन पे गुगल पे पैसे पाठवतो, त्यांचा विधी करा काय असेल ते पुढचा.
बावळट आहे काय? हां, बावळट आहे.
का?
माजला काय तू? तू चाललंय काय, तू बोलतोय काय? हां, पैसे पाठवतो म्हणजे काय पैसे नाहीत का माझ्या माझ्याकडे? आणि पैशाचा रुबाब कोणाला दाखवतो रे? हा तुझं कर्तव्य होतं म्हणून तुला फोन केलाय मी. तुला पैसे मागायसाठी नाही फोन केलेला. का तुझ्या बापावर मी पैसे कमीतोय? हां,
यायच्यासारखी परिस्थिती नाहीये.
अरे जेव्हा आपण तुला एवढं लांब शिकायला मोठं केलं, तुला पाठवलं, आणि तू तो गेल्यावर तू यायला सुद्धा तयार नाही आणि मला पैशाचा रुबाब दाखवतोय. हां, तुला यायला जमणार आहे का नाही एवढंच सांग, बाकीचं काय लय बोलायचं नाही मला.
नाही जमणार.
मग ठेव फोन, बाकीचं काहीच बोलू नको.